Pune शहरातली सगळ्यात मोठी लायब्ररी, जवळपास एकशे ऐंशी मुलं एका वेळी अभ्यास करू शकतात. ज्येष्ठ नागरिक असतील किंवा वाचन प्रेमींना स्वतः पुस्तक घेऊन त्या ठिकाणी वाचण्याची व्यवस्था असेल, एखाद्याला कॉन्फरन्स हॉलमध्ये पन्नास शंभर मुलांचं लेक्चर करायचं असेल, अशी एक सुसज्ज अशी लायब्ररी अभ्यासिका आपण या ठिकाणी उभी केलेली आहे.
कात्रज, येवलेवाडी, सुखसागर नगर आणि पिसोळी परिसरातील विद्यार्थ्यांसाठी हरिभक्त पारायण पुंडलिकदादा टिळेकर ई लायब्ररी आणि अभ्यासिका भव्य लोकार्पण सोहळ्यात विद्यार्थ्यांच्या सेवेत दाखल झाली आहे. आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या पुढाकारातून लायब्ररीसाठी तब्बल दोन कोटी रुपयांचा निधी प्राप्त झालाय. एकशे साठ विद्यार्थ्यांची क्षमता असलेली ही अत्याधुनिक अभ्यासिका पुण्यातील सर्वात मोठ्या सुविधांपैकी एक ठरणार आहे. स्पर्धा परीक्षा, उच्च शिक्षण तयारी तसेच शांत आणि एकाग्रतेचं वातावरण या सर्व गोष्टींसाठी ही सुविधा विद्यार्थ्यांना मोठा हातभार लावणार आहे. या ई लायब्ररीचं उद्घाटन राज्याचे शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी राजेशजी पांडे, महामंत्री भाजपा Maharashtra राज्य, मकरंद टिल्लू मार्गदर्शक आणि प्रेरक व्यक्तिमत्व या मान्यवरांनी यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधून सतत प्रगती करण्याचं मार्गदर्शन केलंय. विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल व्हावे, त्यांना उत्कृष्ट सुविधा मिळाव्यात हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा उपक्रम उभारण्यात आलाय, असे प्रतिपादन आयोजक आमदार योगेश अण्णा टिळेकर यांनी केलंय. या उपक्रमामुळे परिसरातील शैक्षणिक वातावरण अधिक बळकट होणार असून आजचं पाऊल उद्याच्या यशस्वी भविष्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे.
त्या कात्रज कोंढवा रोड परिसरातील येवलेवाडी असेल, पिसोळी असेल, या पंचक्रोशीतील होतकरू विद्यार्थ्यांसाठी या इस्कॉन मंदिर शेजारच्या भक्त वेदांत पार्किंगमध्ये शेवटच्या मजल्यावरती आपण हरिभक्त पारायण पुंडलिक विठ्ठल टिळेकर नावाने अभ्यासिका उभी केली आहे. त्याचं उद्घाटन या राज्याचे शिक्षण राज्यमंत्री आदरणीय पंकज भोईर साहेबांच्या शुभ हस्ते होते. आणि आपण सर्वांनी पाहिलं असेल की Pune शहरातली सगळ्यात मोठी लायब्ररी, जवळपास एकशे ऐंशी मुलं एका वेळी अभ्यास करू शकतात. ज्येष्ठ नागरिक असतील किंवा वाचन प्रेमींना स्वतः पुस्तक घेऊन त्या ठिकाणी वाचण्याची व्यवस्था असेल, एखाद्याला कॉन्फरन्स हॉलमध्ये पन्नास शंभर मुलांचं लेक्चर करायचं असेल, अशी एक सुसज्ज अशी लायब्ररी अभ्यासिका आपण या ठिकाणी उभी केलेली आहे. पार्किंग उभं करण्यासाठी Pune महापालिकेला जवळपास दहा कोटी रुपये खर्च झाला आणि वरच्या मजल्यावरती ही लायब्ररी उभी करण्यासाठी तात्कालीन Pune जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांनी व आत्ताचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी दोन कोटी रुपये ही अभ्यासिकेसाठी आम्हाला दिले होते. त्याचा खर्च करून आज आपण ही लायब्ररी मुलांसाठी खुली करतो. आणि मला आशा आहे की जे प्रसन्न वातावरण या परिसरामध्ये आहे, शेजारी इस्कॉन मंदिर आहे, आजूबाजूला चांगल्या विविध सोसायट्या आहेत, एक चांगल्या वातावरणामध्ये शेवटच्या फ्लोअरवरती ही अभ्यासिका होतीये आणि मुलांना अतिशय गरजेची असलेली ही अभ्यासिका या भागामध्ये सुरू केल्याने शिक्षकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. अनेक लोकांनी आता याला भेट दिलेली आहे. आजपासून ही लायब्ररी मुलांसाठी खुली आहे. अल्प दरामध्ये या ठिकाणी हा मी सोय केलेली आहे आणि भविष्यामध्ये अजून चांगली याला सोय देण्याची व्यवस्था आपण उभी करतो.